गुन्ह्याची थोडक्यात हकीकत. सदर गुन्ह्याची थोडक्यात हकीकत अशी की दिनांक 12 जुलै 2025 रोजी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास वाल्मिकी आवास बिल्डिंग नंबर 7 नवनाथ गवळी यांच्या घरासमोर करण गायकवाड सध्या राहणार अण्णा रावळी याचे घरी जुनी वसाहत टिंबर एरिया सांगली व त्याचे अनोळखी 3 साथीदार यांनी आपसात संगनमत करून 6 महिन्यांपूर्वी झालेल्या वादाच्या कारणातून फिर्यादीचा भाऊ सौरभ बापू कांबळे वय वर्ष 20 राहणार वाल्मिकी आवास सांगली याच्या डोक्यावर, मानेवर, पायावर, गळ्यावर तसेच जवळील एडका व कोयत्यासारख्या धारदार हत्याराने वार करून निर्घृणपणे खून केला व तेथून पळून गेले. सदर गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून आरोपीचा शोध घेऊन त्यांना तात्काळ अटक करण्याचे आदेश वरिष्ठांनी दिले होते. त्याप्रमाणे सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी सांगली शहर पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अधिकारी पोलीस उपनिरीक्षक महादेव पवार व अंमलदार यांचं एक पथक तयार करून आरोपींचा शोध घेण्याकामी रवाना केला. त्यानुसार गुन्ह्यातील 4 आरोपींना निष्पन्न करून आरोपीचा शोध घेत असताना पथकातील अंमलदार पोलीस कॉन्स्टेबल 1032 संतोष गळवे व पोलीस कॉन्स्टेबल 793 गौतम कांबळे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की मेहता हॉस्पिटलच्या मागे टिंबर एरियाजवळ नवीन वसाहत सांगली येथे असणाऱ्या बंद गोडाऊनच्या आत सदर गुन्ह्यातील आरोपी हे लपून बसल्यात अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने वरील सर्व पोलीस पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे सदर ठिकाणी जाऊन बंद गोडाऊनला चारी बाजूनी घेराव घालून आरोपींचा शोध घेत असताना गोडाऊनच्या आतमध्ये 4 इसम हे लपून बसल्याचं दिसलं. त्यांना पोलिसांची चाहूल लागताच सदरचे आरोपी हे पळून जात असताना पथकाने आरोपींना पळून जाण्याची संधी न देता शिताफीने पकडून गुन्ह्याचा तपास कामी ताब्यात घेतला. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर गोडे हे करीत आहेत.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.